लातूर शहरातील प्रभाग अठरा मध्ये रस्त्याच्या कामाच्या उद्घाटनावेळी आमदार अमित देशमुख उपस्थित असताना भाजप व काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये जोरदार घोषणाबाजी आणि बाचाबाची झाली. भाजप कार्यकर्त्यांनी निषेध फलक घेऊन उद्घाटन स्थळी गोंधळ घातला. यावेळी पोलिसांची मध्यस्थी झाल्याचे चित्र दिसले. या गोंधळात एका भाजप कार्यकर्त्याला मारहाण झाल्याचा व्हिडिओही समोर आला आहे. भाजप शहराध्यक्ष अजित पाटील कव्हेकर यांनी आरोप केला की महानगरपालिकेची एनओसी नसताना काँग्रेस दिशाभूल करत आहे. कार्यक्रमादरम्यान सुरू असलेले भूमिपूजन गोंधळामुळे काही काळासाठी थांबवावे लागले.
जे सामान्य जनतेला दिशाभूल करण्याचा कार्यक्रम आहे त्याच्यासाठी आमचा विरोध होता. आपण पाहिलं असेल की आत्ता जवळपास तीनशे किलोमीटरची अंडरग्राऊंड ड्रेनेजची योजना आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये लातूर शहरामध्ये चालू आहे आणि महापालिकेनं सक्त निर्देश दिले की जोपर्यंत तिथं अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम होत नाही तोपर्यंत दुसरं कुठलंही विकास काम होणार नाही. कारण जर आपण एखादा रोड तिथं केला तर तिथं पुन्हा आपल्याला एक दोन महिन्यामध्ये तो रोड फोडावा लागेल आणि अंडरग्राऊंड ड्रेनेजची पाईपलाईन टाकावी लागेल. जोपर्यंत महापालिकेची त्याच्या संदर्भात एन ओ सी मिळत नाही तोपर्यंत आपण काम चालू करू शकत नाही. इथं कुठल्याही रस्त्यावरती अंडरग्राऊंड ड्रेनेजचं अजून काम झालेलं नाही आहे, तरी सुद्धा फक्त स्टंटबाजी करायची म्हणून आत्ता चौकामध्ये बॅनर लावलं, आपले कार्यकर्ते गोळे केले, आता संडे म्हणून टुरिझम करण्याला लातूरला आले, त्यांनी नारळ फोडले आणि निघून गेले. मी महापालिकेच्या प्रशासनाला विचारलं, आज तर एकतर रविवार त्यांनी शोधला. मी महापालिकेच्या प्रशासनाला बोललो, सिटी इंजिनियरला बोललो, तिथल्या झोन प्रमुखाला बोललो, जेईला बोललो, रोड कारकुनाला बोललो. त्यांचं असं म्हणणं आलं आम्हाला काहीच माहीत नाही आणि ते असं करत असतील तर त्यांना तो अधिकार नाही आहे, हे अनधिकृत आहे, कारण एन ओ सी अंडरग्राऊंड ड्रेनेजची नाही मिळाली. मग कशाला तुम्ही स्टंटबाजी करता, कशाला लोकांना मूर्खात काढता? जे विधानसभेच्या तोंडावर तुम्ही शहरभर केलं ते आता पुन्हा महापालिकेत तुम्ही वेड्यात काढण्याचा कार्यक्रम करताय, याचा आम्ही निषेध केला.
अ, आंदोलन अ, खूप तीव्र आपण केलं, तर मग याची अ, महानगरपालिका आयुक्त यांच्याकडे काही तक्रार करणार आहे?
आम्ही तक्रार करणार आहोत की जेव्हा महानगरपालिकेची एन ओ सी मिळाली नसताना सुद्धा त्या ठिकाणी रोडचं उद्घाटन, भूमिपूजन, त्या ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याचं भूमिपूजन हे चुकीचं आहे. It's an illegal activity. त्याच्या संदर्भातली तक्रार तक्रार आम्ही आयुक्त मॅडमला करणार आहोत.
maharashtra T V twenty four करिता सलीम शेख, लातूर.